केंद्र सरकारनं पारित केलेला हिट अँड रन कायदा हा ट्रक चालकांवर अन्यायकारक आहे. त्याचा सर्वत्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. नव्यानं केंद्र सरकारनं लागू केलेल्या हिट अँड रन कायदा मागे घेण्यासाठी ट्रक चालकांनी बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी 4:30 वाजेपासून अंजनगाव सुर्जी अकोट रोडवरील KGN काट्यासमोर मोटर कामगार संघटनेकडनं कामबंद आंदोलन करून पारित केलेल्या कायद्याचा निषेध करण्यात आला. केंद्र सरकारनं हिट अँड रन कायदा पारित केला. त्या कायद्यानुसार एखादा अपघात झाल्यास 10 वर्षाची शिक्षा किंवा 10 लाख रुपये दंड असा हा कायदा आहे. त्यामुळं देशातील सर्व लहान मोठे वाहन चालक यांच्यात या कायद्याविषयी संभ्रम निर्माण झाला आहे. अपघात झाल्यास चालकानं दुर्घटनाग्रस्ताला दवाखान्यात न्यावे की स्वतःचा बचाव करावा हा गंभीर प्रश्न चालकांवर निर्माण झाला आहे. लागू करण्यात आलेला कायदा केंद्र सरकारनं त्वरित मागे घ्यावा यासाठी अंजनगाव सुर्जी मोटार कामगार संघ आणि विविध वाहन संघटनेच्या वतीनं बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येत आहे.
आज दिनांक 10 तारीख हे आंदोलन याच्या माध्यमातून बेमुदत आमचे जो ड्रायव्हर भाई आहेत, आमचे सगळे अंजनगाव सुर्जी आमचे सगळे सगळे ड्रायव्हर भाई इथं जमा झालेले आहेत. तर कोणी आता सगळ्यांना चाब्या देऊन दिल्या, हे जेथपर्यंत लिखित सूत्र देत नाही, हे लिखित देत नाहीत आम्हाला पत्र की आम्ही गाड्यावर जाणार नाही, आम्ही इथं उपाशी तापाशी आम्ही इथं बसलेलो आहोत सकाळपासून.
सुबह से भूखे प्यासे बैठे हम, सुबह से। सुबह से।
आम्हाला कोणीच नाही, ह्या कोणाला कोणी ना चहा पाजते ना कोणी काही.
हम सब ड्राइवर जमा हुए हैं यहाँ पर। यहाँ पिंडाल भी लगा है अंजनगांव सुरजी के अंदर। स्ट्रिंग छोड़ आंदोलन चालू है हमारा यहाँ पर। अमित शाह ने जो काला कानून लगाया हमारे ऊपर, उसके लिए हम सब विरोध है, ये सब विरोध कर रहे हैं यहाँ पर। और यहाँ सब कर रहे हैं ना भाई। हाँ, और हम सब ने चाबियां दे दी है मोटर मालकों को। हम कोई भी गाड़ी पर नहीं जाएंगे जब तक के ये काला कानून वापस नहीं होता और जब तक के लिखित में नहीं मिलता, जब तक के हम कोई गाड़ी नहीं चलाएंगे। हम सबके सब यहाँ पर ही रहेंगे और सब कुछ हमारा यहीं रहेगा भाई।
प्रतिनिधी जावेद शाह, अंजनगाव सुर्जी, Amravati, NTV news Marathi.